आता लाडक्या बहिणीसाठी मोफत बँक खाते उघडण्याची संधी पुसद अर्बन बँकेच्या सर्व शाखांमध्ये सुविधा नुकतेच राज्य शासनातर्फे ते वर्ष वयोगटातील शासन निकषात बसणाऱ्या महिलांना मासिक रुपयाचे अनुदान बँक खात्यात जमा करण्याची योजना नुकतीच जाहीर केली आहे त्या अनुषंगाने संपूर्ण राज्य कार्यक्षेत्र असलेल्या पुसद अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व सदतीस शाखामध्ये वरील योजनेच्या लाभार्थी महिलांना शून्य बॅलन्स मोफत खाते उघडण्याचा निर्णय घेत त्यांची अंमलबजावणी सुरू झाली आहे खाते उघडण्यासाठी आधार कार्ड आणि दोन पासपोर्ट फोटो या कागदपत्राखेरीज कोणताही खर्च लागणार नाही दरम्यान ज्या लाभार्थी भगिनीचे फुसद अर्बन बँकेत जुने बचत खाते आहे त्यांना दुसरे खाते उघडण्याची गरज नसून त्याच खात्यात अनुदानाची रक्कम जमा होऊ शकते बँकेच्या सर्व शाखामधील अधिकारी कर्मचारी सेवाभावी असून शून्य बॅलेन्सवर खाते उघडण्याच्या या संधीच्या योजनेत पात्र सर्व सर्व भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद आणि संचालक मंडळाने केले आहे